लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपण जुनी भारवाडी या गावी आलो आहे आणि आपल्यासोबत ज्येष्ठ लहानू भक्त आहेत, ज्यांचे वडील नरहरीजी राऊत, जुनी भारवाडी येथील मूळ रहिवासी, हे लहानू भक्त, परमभक्त, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज त्यांचे वर्गमित्र, दोन्ही व्यक्ती यांचं शिक्षण वरखेडला झालेलं आहे. त्यांचे चिरंजीव जगन्नाथजी राऊत आपल्यासोबत आहेत आणि ते आपल्याला आज लहानुजी स्वानुभवला काही अनुभव सांगणार आहेत. दाजी जय गुरु. जय गुरु.
जय.
नाव सांगा तुमचं सगळ्यात आधी.
माझं जगन्नाथ नरहरी राऊत.
मूळचे राहणारे?
हां,
मूळचे राहणारे, मूळ गाव भारवाडीच?
मूळ गाव हेच भारवाडी.
भारवाडीच आहे. तर तुम्ही मला तुम्हाला आलेले जे संत लहानुजी बाबांचे अनुभव आहे ते थोडक्यात सांगा.
हो, थोडक्यात माझे वडील नेहमी लहानुजी महाराजच्या दर्शनाला जायचे. घरची परिस्थिती बिकट, स्वतः जाते, गडी होता कामावर चालाही नाही असं.
हो.
बैल वाटल्याला उपाशी बांधले राह राहायचे.
हो हो.
माझा आमचं त्यांचं पटे नाही कधी.
हो.
संत दर्शन मी कधी केलं नाही.
बर.
आणि वडिलाचा मी राग करू, याच्या जीवावर जीवावर काम करायच्यामुळे लहान बाळाच्या घरी जाते.
हो काय? <laughs>
घरचे सात आंबे काढले होते नामांकित.
हो. हं.
महाराजाचं न्यायालय, महाराज महाराजापाशी न्यायालय काढले.
हं.
मी मनातच म्हटलं, महाराजांना काय हे काय नाही ते आंबे बा तिथं महाराजापाशी ठेवतील आणि हेच खातील.
हं. हो. हो.
हे जर ठेवलं तर उद्या याचे पैसे होते आपल्याला, सण चांगला होते आपला.
हो. हं, हं, हं.
असं मी त्यांना मनातल्या मनात म्हटलं.
बरं.
ते मला सगळे घरचं ते कामं गिमं करून गेलो.
हां.
त्यांचं माझं पटेच नाही. मी चाललो म्हणजे टाकर खेळला.
हो.
ते गेले. मी हे आपले नदीवरून आणलेले धुतलेले कपडे वाळू टाकलेले, त्याचं माझं अंतर मी राखून चाललो. ते समोर मी मागा.
हां.
लहानुजी महाराज पाहिले नव्हते.
हो.
ज्यावेळेस तिथं गेलो, यानं प्रसाद घेतला ना मी प्रसाद घेतला.
हो.
आणि महाराज त्यावेळेस कळूच्या तिथं आहे, कळूच्या तिथं.
हं. हो.
आणि बोले भि भिंतीकडे पाहून माग स्वतः इकडे पाठ आहे बोलेन. जशी त्यानं आंबे ठेवले तिथं, ते आंबे घे नाही, लुटून दे, नाही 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 घ्या, मन दुखते.
हो.
मी म्हणून या बुड्याला कसं समजलं बघा मन दुखते म्हणून.
<chuckles> हो. हं.
आणि म्हटलं हे कसं काय, मग ते महाराज काय घे नाही. मग मोठ्या मोठ्याने दोन आंबे घेतले, बाकीचे पाच आंबे यायचे वापस वापस केले यायला.
हो.
आणि मग त्याने तिथं ते फोडले गेले सोबती होते, महाराजांना काहून नाही घेतले म्हणणं मला आंबे. मी म्हटलं मीच मनातलं म्हटलं होतं, म्हटलं मनातलं म्हणा काय रे बा हे आंबे नेते तिथं खाती ने महाराज तू, असं हा अनुभव आहे माझा.
हं. हो. हो.
आणि मला काय त्यावेळेस नोकर नव्हती, उदासीन होतो.
बरं. हो.
आणि हे झालं संता गिंताला कोणाला काही मानू नाही मी. माझं काम मला वडिलाचा राग करू, हाती काम मुखी नाम, काय असं पाहिजे म्हटलं.
हं.
हे तर नसतंच म्हटलं, एक हे कामं करत नाही. आणि नुसतं म्हटलं महाराज जाते नेते.
हो.
असा असा माझा हा अनुभव आहे त्या त्याबद्दलचा.
बरं.
मग ते महाराज लहानुजी महा महाराजापाशी मी माझी पुडी ठेवली प्रसादाची, याच्या आंब्याचा झाल्यानंतर काय नाही आली हो म्हणे माझ्यापाशी, आता कशी आली म्हणे माझ्यापाशी.
हो. हो. हं.
म मला नोकरीचा तो आर्डरीचा पाकिटीत घरी आलं, मी टाकर खेळ्या.
असं.
महाराज म्हणते जायला का लाईन लाईन आहे म्हणते, इथं स्थान आहे म्हणते तू.
हां. हां.
भाऊसाहेब टाकर खेळले होते माझे मोठे भाऊ, मी मला धामंत्रीची ऑर्डर भेटली.
हां. हं.
हा माझा अनुभव आहे.
कोणत्या पदावर होते तुम्ही सर्व्हिसला?
हां,
कोणत्या सर्व्हिसवर होते तुम्ही?
कुठे
नाही, कोणत्या पदावर होते सर्व्हिसला?
सर्व्हिसला इथं शिक्षक म्हणून इथं धामंत्रीला हां लागेल ला ऑर्डर पहिली जिल्हा परिषद, साडेपाचशे लोकांचा मी मोठा झालो शिक्षकांचा.
हो. अच्छा. हो. असं असं. हो.
हां, बाबाजी होती,
हे बाबाजीचीच पुण्याई सगळी. हो.
बाबाजी जिवंत असतानाच ह्या सगळ्या गोष्टी महाराज.
हो, सगळ्या.
मग तेव्हापासून मी एकदम होतो, टप्पा गिप्पा घरी आला चाला म्हटलं मी महाराजांना नसलो म्हणत नाही म्हणत, म्हटलं म्हटलं हे कायचं संतन काय आहे काय आहे आपल्याला हे करू शकते.
हं.
अशासारखा मी मनातल्या मनात पस्तावलो मग त्यावेळेस.
<chuckles> नाही, बाबाजींनी परीक्षा घेतली ना तुमची पहिले?
आणि त्याच्यानंतर परीक्षा घेतली.
हं.
त्यानंतर दुसराही अनुभव मला होता.
सांगा, सांगा.
माझे मी एक गाय विकत आणली होती.
बरं.
ते गाय अशी सोडून दिली, गाय गोवणात.
हं.
ते कशी आली काय वासरू घेऊन चालली गेली. सात आठ दिवस दिसली नाही. खूप पाहिला आम्ही.
हो.
मी गेलो महाराजापाशी, माझी गाय हरपली म्हटलं, दिसली नाही.
हो. हं.
कुठे पाहू म्हणे तुझी गाय?
हं.
त्या घराकडे म्हणे तुझी गाय घरी आली म्हणे. खरंच पाहिलं, गाय घरी आणली होती.
<chuckles>
असं महाराजाचे असे अनुभव होते मला.
हो.
माझी बहीण बिमार असताना महाराजापाशी गेलो, महाराज दर्शन नाही झालं.
बरं.
त्याला म्हटलं माझी बहीण जर वाचली तर मी पाच वर्ष गणपती मांडेल.
हं, हं.
तेव्हापासून सहासष्टपासून गणपती माझ्या घरी असते.
हो.
ते मानबापणची ते काय मांडत होते गणपती.
हो.
माझी बहीण दुरुस्त झाली, मी गणपती मांडणं चालू केला.
हो.
अशी परिस्थिती झाली.
अजूनही गणपती राहते तुमच्या घरी?
आहे सहासष्ट सहासष्टपासून गणपती आहे आताही इथं.
हां. बरं. हो, ते.
हे पोरही करतात, मी करू ही चालवते.
हो. बाबाजी पुढं केलेला संकल्प आहे तो तुमचा गणपती म्हणजे.
हां
हां, हां. फार सुंदर अनुभव सांगितले तुम्ही.
हां
हे असे अनुभव मिळणं दुर्मिळ आहे आणि आपल्या लहानुजी स्वानुभव चॅनलचा उद्देशच हा आहे.
हो.
सांगा.
मी कोणालाच माझे अनुभव दिले नाही, फक्त रामकृष्ण बेलवलकरला तेवढा माझा अनुभव आहे.
हो. हो. बरोबर.
तो मागे म्हणून दिला त्यावेळेला.
नाही नाही, मी सगळ्या लहानू भक्तांना आजही सांगतो तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून की लहानुजी लीलामृत हे जे ग्रंथ लिहिलेला आहे, फार सुंदर ग्रंथ रामकृष्ण दादाच्या हातून लिखाण झालं, त्याची पुढची आवृत्ती म्हणजे लहानुजी स्वानुभव असं मी सांगत असतो.
हां हां हो हो रामकृष्ण राजा लहान हां हो हो
लहानुजी स्वानुभव म्हणजे आजचा दृक श्राव्य माध्यम आहे आणि आमची आमच्यासारखी जे तरुण पिढी आहे ज्यांनी लहानुजी बाबांना प्रत्यक्ष पाहिलेलं नाही त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं कार्य एक आपलं उर्वरित कार्य हे बाबांचं सुरू आहे.
हो. आम्ही प्रत्यक्ष पाहिलं लहानुजी बाबाला, त्याचे अनुभव पाहिले.
हो.
ज्याला काही महाराज त्यालाच महाराज आहे.
हो.
माझे वडील विरक्त होते. माझी आई वारल्यानंतर आम्ही तीन भाऊ एक बहीण, पुन्हा लग्न केलं नाही.
हो. बर.
आणि अशी विरक्त स्थिती होती, कोणं काही मागितलं देऊन टाकायचं, साधुवास म्हणायचं यायले. अशा परिस्थितीमध्ये परिस्थिती नाजूक झाली त्यावेळेस.
हो.
माझे वडील आम्हाला टाका प्रसादा प्रसादासाठी पैसे मागे.
हं.
आमचे भाऊ होते मास्टर, मी होतो. काय प्रसादाला मागता म्हटलं, महाराजापाशी जाणार, महाराज देते म्हटलं तुम्हाला.
हो.
मागत तर म्हटलं एखादा आकडा सांगा.
हो. हां हां.
हां, आकडा पाहिजे काय म्हणजे तुम्हाला.
हं.
म्हटलं मग आपली परिस्थिती कशी सुरू राहील? हां, लहान वाट प प्रसादाले प्रश्न आहे म्हटलं आपल्यापाशी. तर मग ते महा आमच्या वडील तिथं गेले, प्रसाद गिसाद ठेवला, त्याने थांबून ठेवलं.
हां.
संध्याकाळ झाल्यानंतर भक्त मंडळीला प्रसाद असा दे, तर यायले एका इकडून तीन आंदोळा टाकला, एका इकडून दोन दोन आंदोळा आंदोळा प्रसाद दिला.
हो.
तो एवढाही आणला घरी. अरे बापरे म्हटलं, आतापासून नाही म्हणणार म्हटलं.
<laughs> पहा, तुमच्या मनातली गोष्ट ओळखली ना ते.
हां,
इथून करंट लागला ना तिथं.
हा तिथं इथून करा भयंकर जाल करण प्रत्यक्ष सूर्य उपासक होते, सूर्याकडे पाहून हे करे, पण इतकी हळकुळी मूर्ती होती, केव्हा कोणताही आला तो जवळ नाही समोर जाऊ शके.
केवढं मोठं तारायंत्र होतं. हो. हं. हो, बरं. हो. हां.
रक्तात दुसऱ्या काठी जावं असं म्हणा, भेटे भेटो ज्याने मारायचं आहे त्यानेच मारा, दुसऱ्याला कोणाला मारणार.
हो. हो. बरं.
माझी बहीण बी बिमारीतून उठल्यानंतर महाराजच्या दर्शनाला गेली, एवढ्याच्या काळकूट होऊन अशीच पडली त्याच्या पायावर.
प्रसादच होता तो.
एका बाईला मग हे फोडलं होतं, तर ते महाराजांनी तिची बुची धरली, हलवलं झालं झालं म्हणजे काय म्हणायचं, धरून दिले सोडून.
बरं.
काय तिला पहिले चार मुलीच होत्या, मग नंतर दोन मुलं झाले बिमारीतून उठल्यानंतर. अशी परिस्थिती येथपर्यंत.